कुंडीमध्ये मी एक अळू लावलेली आहे. त्या अळूला भरपूर पानं येतात. महिन्यातून कमीत कमी दोन वेळा तरी याच्या वड्या होतातच. त्याला भरपूर पोषक घटक आणि पाणी मिळाल्यामुळे याची पानं पण भरपूर मोठी झालेली आहेत. चार पानांपैकी एक पान पुढे गेल्यामुळे खराब झालं. तीन पानाची Aluvadi बनवत आहे. पानं स्वच्छ पाण्याने धुवून सुती कापडाने पुसून देठ पाठीमागचा भाग कट करून काढला. एकावरती एक पानं ठेवून रिंग्समध्ये चिरून घेतली. लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक करून पानांमध्ये घातलं. धना पावडर, जिरेपूड, हळद आणि मीठ घातलं. एक वाटी बेसन पीठ, तीन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे गुळ पावडर, चिंचेचं पाणी, पांढरे तीळ, एक पळी तेल घातलं. थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण मळून घेतलं. बाइंडिंग येण्यासाठी थोडं थोडं बेसन पीठ देखील घातलं. टोटल दीड वाटी बेसन पीठ लागलं. एका प्लेटला तेल लावून यामध्ये वडीचं मिश्रण घालून दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाफवून घेतलं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर वड्या चौकोनी आकारामध्ये कट करून घेतल्या. रिंग्समध्ये पानं चिरल्यामुळे वड्यांना मस्त लेयर्स पडतात. जास्त तेलकट नको असेल तर शालो फ्राय किंवा डायरेक्ट खाऊ शकता. मी फ्राय केलेले आहेत. कुरकुरीत Aluvadi तयार आहे.